आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात नणंद भाऊजाई यांची थेट लढत पाहायला मिळतेय. याच पार्श्वभूमीवर संध्या लाईव्हचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी बारामतीमधील जनमत जाणून घेतलंय. बारामती बस स्थानक, बारामती नगर परिषद, पेन्सिल चौक, बारामतीची भाजी मंडई येथून स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आपण कोणाला साथ देणार हे सांगितलंय. पाहुयात बारामतीचा कौल कोणाकडे आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा ग्राउंड रिपोर्ट, ग्राउंड रिॲलिटी आपण जाणून घेतोय आणि मी आता बारामती बस स्थानक या ठिकाणाहून आहे आणि आपण आता सर्वसामान्य जे प्रवासी आहेत त्यांना विचारणार आहोत की काय जनमत आहे, सुप्रियाताईंकडं कौल आहे का सुनेत्रा वहिनींकडं. तर पाहूया आता स्थानकावरून काही नागरिक आहेत माझ्यासमोर. काय सांगाल, आता लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली, काही ताईंना साथ द्यायची का वहिनींना संधी द्यायची?
सात साथ ही विकासाला दिली पाहिजे, कारण बारामतीचा विकास आतापर्यंत अजितदादांच्या माध्यमातून झालेला आहे सगळा. म्हणजे कुठलीही कार्य असतील ते अजितदादांनी केलेले आहेत आणि कर्तृत्व नेतृत्व आहे ता दादांचं. दिलेल्या शब्दाला पाळतात, लोकांना प फसवत नाहीत. जे कमिटेड पर्सन आहे त्यालाच मतदान केलं पाहिजे.
तुम्ही काय सांगाल?
वहिनींनाच.
वहिनींनाच. घड्याळाला काय सांगाल? घड्याळ का तुतारी?
घड्याळ. घड्याळ घड्याळ घड्याळ.
घड्याळ वहिनींना साथ द्यायची.
वहिनींना द्यायची साथ.
तुम्ही काय सांगाल?
तुतारी.
तुतारी. सुप्रियाताईंना साथ द्यायची. का बरं वहिनींना का नको ताईंना द्यायची साथ?
ताई हे गोरगरिबांच्या व्यथा समजून घेतात, त्यामुळं ताईंना साथ द्यायचा आहे. ताई खरोखर काम करत आहे.
तर बारामती बस स्थानकातून काही स्थानिक नागरिक आहेत. कुठले काका तुम्ही?
मी जिल्हा परिषद अध्यक्षाचा भाऊ नाना देवकाते.
नाना देवकाते त्यांचा भाऊ तुम्ही. बर बर.
मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल सर्व्हिसला आहे.
बर, मग आता कुणाला साथ द्यायची?
काय दादाला साथ द्यायची, कामाचा माणूस. वहिनी काय एखादी तीन जातील फिरती बसती, तिचं काय काम आहे का? आणि सगळं दादानीच केले आतापर्यंत. आता बस स्टँड बघताय की आशिया खंडातलं एक नंबरच आहे.
बरोबर,
आणि काय तुम्हाला पाहिजे? सेवा तर चांगलंच करते आणि दादा कामाचा माणूस आहे, वहिनी बी चांगली आहे, त्यामुळे वहिनीला साथ द्यायची, वहिनीच निवडून आली पाहिजे.
अहो तुतारी आली तरच महाराष्ट्र जागणार आहे ना. ह्या पोरांना माहिती नाही पडणार मुंबईची राजधानी कुठली आहे, गुजरात आहे का नागपूर आहे, हे कळायचं नाही.
तर आता इथं बारामती बस स्थानकातून काही नागरिक आहेत. कुठले काका तुम्ही?
फलटण. फलटण
फलटणचे. बर, आता काय तिकडं कोण उमेदवार अजून डिक्लेअर नाहीत ना?
डिक्लेअर झाला नसला तरी सर्वांचं मत ह्या लहान मुलाचं पिढीच बघितलं ना तर भाजपवाल्याला कुणी मतदान करू नये.
हा
काल सांगितलं एकाने, कारण की ह्यांनी जी काय राहिले तीस टक्के मुंबईच्या राजधानीमध्ये काहीतरी ठेवले, बाकी सगळं गुजरातला घेऊन गेले ती. त्या संदर्भात नवीन पिढीने आता ज्या माणसं झाले त्यांचं काय, पण नवीन पिढीने त्याचा फार विचार करूनच कोणाला मतदान करावा त्यांनाही करावा, मग त्यांना जे योग्य वाटेल त्या उमेदवाराला करावा, पण जास्त करून भाजप सोडून कोणालाही करा.
चाल.
बाहेर काही अ, रिक्षा चालक आहेत माझ्यासमोर. काय सांगाल, आता लोकसभेत इलेक्शन लागलं, यंदा कुणाला तुतारीला साथ द्यायची का घड्याळाला?
तुतारीला. आम्ही शरद पवार साहेबाकडनं आहे.
बर.
आमचं मत सुप्रियाताई सुळेंनाच जाणार.
तुम्ही काय सांगाल?
No comments.
No comments, okay. तुम्ही काय सांगाल?
तुतारीला.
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 सुप्रियाताईंना साथ देणार. तुम्ही काय सांगाल हो?
सुप्रियाताईंना.
सुप्रियाताईंना साथ देणार.
जुनी माणसं आहेत ती.
हा.
त्यांना सोडून जमतं का?
जुन्या माणसाला सोडून जमत नाही.
आपला- नाही नाही.
बर.
हे आपले भवितव्य, बारामतीचे भवितव्य घडवलेलं.
अजितदादांनी विकास केलाय, लोक म्हणतात एवढं मोठं बस स्टँड बांधलंय, सगळं केलंय.
नाही, नाही. अजितदादाला, अजितदादाचा मोहरा म्हणजे साहेबच आहे ना.
हा. नाही, पण काही लोक म्हणतात आम्ही विकासाच्या बाजूने अं, वहिनींना साथ देणार, दादांमुळे लय विकास झालाय.
साहेब- नाही, नाही. अजितदादाच्या आधी कोण होतं? कुणी कोण आलं? अजितदादाच्या आधी साहेबांनीच केलंय ना. साहेबांनी वर नेल्याशिवाय केलंय का?
बाहेर या, बाहेर या. बाहेर या, बाहेर या, बाहेर या तुम्ही. बाहेर या, इकडे या.
साहेबांशिवाय झाले का? अजितदादा पुढे गेला म्हणजे साहेबांशिवाय गेला नाही हा? साहेबांनी तर त्यांना पुढे नेलं.
साहेबांमुळे तर दादा गेलेत ना वर.
साहेबांच्या हाताला हात धरून गेले.
त्यांचं काहीतरी वेगळं मत आहे, काय म्हणताय?
नाही, बारामती जर गजबजली असेल आणि बारामती शहर जर चांगलं गजबजलं असेल तर अजितदादांच्या का, कामामुळे आणि कर्तृत्वामुळे,
आता हे अजितदादा म्हणतात.
त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांच्या कामामुळे बारामती हे सगळं गजबजलेलं आहे आणि शहर इतकं सुंदर आणि स्वच्छ बनवलेलं आहे की एक नंबर बनवलेलं आहे.
ते म्हणतात अजितदादांमुळे विकास झालाय, शहर सुंदर अं, स्वच्छ गजबजीत.
नाही नाही, ती मान्य आहे मला, पण ते साहेबांचा साहेबांनी त्यांना राजकारणात आणल्यामुळे ते झालं ना.
हा, हा.
राजकारणात कोण गे कोण्या हात धरून गेले?
तुम्ही काय सांगाल, तुतारी का घड्याळ?
आम्ही काहीच नाही सांगणार.
का हो?
आम्ही तटस्थ राहणार.
तटस्थ भूमिका आहे. नोटा. तुमची काय भूमिका आहे?
नक्कीच तुतारी.
तुतारी. परत अं, सुप्रियाताईंना लीड द्यायचंय.
हो, नक्कीच.
बाहेर काही रिक्षा चालक आहेत, काही नागरिक आहेत. अं, काय सांगाल तुम्ही, आज यंदा काय करायचं, तुतारीला मतदान करायचं का घड्याळ?
कसं झालंय, घरामध्ये ज्यांचे झालंय आता एकाचे दोन आणि दोन झाल्यामुळे बारामतीकर आहेत संभ्रमात.
हा. हा.
आता नेमकं कुणाला करायचं आणि कुणाला नाही ते आता वेळ आल्यानंतर सगळं काय डिटेल होईल.
हम्म. बर.
आतापर्यंत संभ्रमच आहे.
संभ्रमच आहे.
हा.
बरं, काल तर उमेदवारी डिक्लेअर झाली, तटकरे साहेबांनी अं, सुनेत्रा वहिनींना घड्याळ या चिन्हावर लोकसभेची उमेदवारी दिली बारामतीमधनं.
अहो काल झाली, पण आम्ही महिना झालं वाट बघतोय, नेमकं उमेदवार इथून कुठला मिळणार आहे, कोणाचा येणार आहे.
ताईंचं डिक्लेअर झालं आणि अं, वहिनींचं डिक्लेअर झालं आणि सुप्रियाताई तर र- रणांगणात आहेतच.
सगळे उतरल्यात, पण पब्लिक मध्ये संभ्रम आहे. हा त्यांनी विचार करायला पाहिजे होता एकाचे दोन, दोनाचे तीन व्हायच्या आधी.
म्हणजे पक्ष फोडाफोडी हे तुम्हाला जरा पटलेलं नाही.
मान्य नाही, मान्य नाही,
जसं उद्धव ठाकरेंचं झालं पक्षाचं, राष्ट्रवादीचं झालं, ते तुम्हाला पटलेलं नाही.
नाही नाही, फार चुकीचं झालंय. कारण इथं डिवायडेशन हे शंभर टक्के होणार. वयोवृद्ध जे आहेत ते जवळजवळ शरद पवार साहेबांकडे आहेत आणि काही तरुण वर्ग आणि त्यांच्या फेवर मध्ये असणारी त्यांची कामं करणारे तरुण वर्ग हा दादांच्या बाजूला.
बर, तुम्ही काय सांगाल, कोणाला साथ द्यायची?
मी वहिनींना,
सुनेत्रा वहिनींना.
हा, घड्याळ घड्याळ.
घड्याळ बर.
आणि एकच वादार माझा अजित दादा.
बर, तुमचं काय म्हणणं आहे हो?
तुतारी.
तुतारी. सुप्रियाताईंना साथ द्यायची.
हो, शंभर टक्के.
छोटे विक्रेते आहेत, काय चणे फुटाणे असं बस स्टँडच्या बाहेर हा व्यवसाय आहे छोटासा यांचा. काय सांगाल, कुणाला साथ द्यायची यंदा?
हा, वहिनींना. कष्ट पाणी करीन, चटणी भाकर खाईन, घड्याळाच मत देईन.
घड्याळच मत.
घड्याळ घड्याळ.
पण घड्याळाची सुरुवात तर साहेबांनी केलेली.
नाही, आता एवढं काय मला माहिती नाही अजिबात. फक्त दादांना साथ देणार आणि वहिनीला साथ.
बर.
एकच वादन माझा अजित दादा.
बर, ओके. बारामती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना बारामती बस स्थानकासमोरून काही छोटे व्यावसायिक आहेत, त्यांचा ताई इथं बसलेला एक छोटा व्यवसाय आहे त्यांचा. तर काय सांगाल ताई, आता लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, तर काय तुतारी सुप्रियाताईंची निशाणी आणि सुनेत्रा वहिनींची वहिनींचं घड्याळ आहे, तर कुणाला साथ द्यायची यंदा?
सुप्रियाताई.
निशाणी माहिती आहे?
हा, तुतारी.
आलत्या का ताई?
नाही आल्या, इकडे नाही आल्या, पण आम्हाला वाटतं त्यांनी यावं इथं, आम्हाला भेटावं, मग आम्हाला पण कळेल ना कसं आहे कसं नाही. आम्ही पण तुतारीलाच देऊ मत.
तुम्ही काय सांगाल?
माझं काय नाही.
तुतारी का घड्याळ?
दोन्ही पण काय काय नाही.
तटस्थ भूमिका.
तटस्थ भूमिका.
दोघी इथं एकत्र आहेत. काय म्हणजे नातं काय तुमचं इथं?
ननंद भाऊजाया.
ह्या पण ननंद भाऊजा आहेत विशेष. आपल्या या बारामती लोकसभा मतदारसंघात दोन्ही ननंद भाऊजाया आपापसा एकमेकाच्या विरोधात आहेत आणि ह्या दोन ननंद भाऊजाया आहेत आणि विरोधात म्हणजे त्यांना ह्या तटस्थ भूमिका यांची आणि यांनी सांगितलंय रोखठोकपणे तुतारी.
विरोधात
तर असंही आपण सर्वसामान्य मतदारांचे जे मत आहे ते जाणून घेतोय. तर बारामती लोकसभेचा आढावा आपण घेतोय आणि आता मी बारामतीतील पेन्सिल चौकात आहे आणि आता इथं काही जे नागरिक आहेत इथले स्थानिक नागरिक त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांचं जनमत कुणाला असणार आहे. चला आपण आता इथं काही नागरिक आहेत, पाहूया त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया येत आहेत. माझ्या समोर इथं कुठले तुम्ही?
इंदापूर तालुका, मसोबाची वाडी तालुका इंदापूर.
तालुका इंदापूर. मग आता सुप्रियाताई उभे आहेत आणि सुनेत्रा वहिनी, कुणाला साथ द्यायची?
ते आम्ही सुप्रियाताईला देणार.
सुप्रियाताईला देणार.
हा हा.
तुतारी हात घेणार. या की. तर अजून काय नागरिक आहेत, त्यांनी गाडी लावली, आता येत आहेत बोलायला. काय सांगताल, कुणाला साथ द्यायची आता, सुप्रियाताईंना का सुनेत्रा वहिनींना?
आता आपल्या दादांचं काम सारखं चालू आहे ना इथं.
हा.
अजित दादांचं.
बर, मग आता सुप्रियाताई पण होते की पंधरा वर्ष खासदार, तुम्हाला काय वाटतंय कोणाला अं, काय आता लोकसभेला कोणाला संधी द्यायची, ताईंला का वहिनींला?
हो.
ताईंना.
निशाणी पोचली का तुमच्यापर्यंत?
तुतारी वाजवणारा माणूस त्याच्या मागं लावला आम्ही.
बर.
देवी माग.
बर.
त्यावेळेस ताई येणार.
ताई येणार शंभर टक्के.
शंभर टक्के.
तुमचं काय मत आहे, कोणाला संधी द्यायची?
ताईंना संधी द्यायची.
हा.
ताईंनी काम चांगलं केलेलं आहे, शिवाय दादांचं पण काम चांगलं आहे, कामाबद्दल नाही काय, पण जी आजच्या घडीला जी महाराष्ट्रातली नाही आपल्या देशातली जी अवस्था आहे तर तो बदल करण्यासाठी आपल्याला ताईंना संधी देणं गरजेचं आहे. दादांच्या बद्दल कुणाचंही दुमत नाही, अख्ख्या देशात किंवा देशात नसेल तर महाराष्ट्रात दादांच्या बद्दल आणि बारामतीत खूप चांगली भावना आहे. परंतु सध्याच्या घडीला फक्त जी देशातली जी अवस्था आहे ती बदलण्यासाठी आपल्याला ताईंना संधी देणं आणि साहेबांचे हात बळकट करणं हे महत्त्वाचं आहे सध्याच्या घडीला. तुम्हालाही माहीत आहे आजच्या घडीला जी तुम्ही ज्या पत्रकारितेमध्ये किंवा ज्या ह्याच्यात वावरता त्याला सुद्धा खूप मोठी बंधनं आलेली असतील, त्याबद्दल आमच्यापेक्षा तुम्हाला खूप माहिती असेल.
भयमुक्त वातावरणासाठी साहेबांचे हात बळकट केले पाहिजेत असं यांचं म्हणणं आहे. तर काय आता कोणाला संधी द्यायची, ताईंला का वहिनींला?
ताईंना संधी द्यायची. साहेबांनी लय काम केलेलं आहे, इथनं मागं बी कामच करत आलेले आहेत.
बर.
सगळ्या कामाचं त्यांचाच सगळा सविस्कार आहे. हे बाकीचे नुसते नावाला आहे ते, साहेबासारखं डोकं कुणाचंच नाही. आणि साहेब जे करेल तीच पूर्व दिशा बारामतीला होणार आहे. दुसरा कुठला नेता काय करू शकत नाही बारामतीसाठी.
आता यंदा तुतारी वाजवणार.
तुतारी पीडनं येणार, दोन ते तीन लाखांनी चार लाखाचा आघाडीचं मतदान होणार आहे.
पेन्सिल चौकात इथं काही स्थानिक नागरिक कुठले हो तुम्ही?
निरावागज गाव आहे.
बर, मग आता यंदा कोणाला साथ द्यायची, वहिनींना द्यायची का सुप्रियाताईंना द्यायची?
नाही, मतदार म्हणून आम्ही सुजान मतदार म्हणून संपूर्ण पवार घराण्याच्या पाठीमागे आहे आम्ही. आणि त्या दिवशी ठरवलं जाईल की बाबा सुजान मतदार संघ पवार घराण्याच्या पाठीमागे असल्यामुळं मतपेटीतून ठरवलं जाईल की आता हे आमची साथ कोणाला येते. त्याच्यामुळं ती सर्वस्वी प्रक्रिया आता द्विधा मनस्थिती झालेली आहे. म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे की अद्यापही वाळले नाही येते रक्त सांडलेले, अद्यापही संपले नाही स्वातंत्र्य युद्ध मांडलेले, अशीच भयावह परिस्थिती आज या मतदारसंघात झालेली आहे की आपलेच दाताना आपलेच होट आहे. त्याच्यामुळं ओपन बोलायचं कोणाला हे काय कळत नाही, पण संपूर्ण मतदारसंघ हा पवार घराण्याच्या पाठीमागे उभा आहे. त्याच्यामुळं मतदार पेटीतूनच जी परिस्थिती आहे ती समोर आपल्याला दिसणार आहे.
तुम्ही काय सांगाल, कुणाला संधी देणार यावेळेस लोकसभेला?
मला असं वाटतं की पवार कुटुंबीय म्हणजे काय बारामती लोकसभा मतदारसंघ नाहीये आणि पवारांच्या
मक्तेदारी मोडीत काढली पाहिजे जसं बापूंनी सांगितलेलं, शिवतारे बापूंनी, त्या विचाराचे तुम्ही थोडक्यात.
नाही, विचार त्यांचा नाहीये, पण एवढं एवढं असं आहे की फक्त पवारांच्या कुटुंबाचं अस्तित्व. आज काय बारामतीकरांचा प्रश्न नाहीये. इथं काही शेतीतले प्रश्न आहेत, बेरोजगार तरुणांचे प्रश्न आहेत, काही स्त्रियांचे प्रश्न आहेत, याच्याकडे पण लक्ष दिलं गेलं पाहिजे.
मग तेच लक्ष वेधण्यासाठी तर आपण उमेदवार देतो आणि तो उमेदवार संसदेत त्याविषयी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.